नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता तनया ही रात्री वसुंधरा आणि आकाश यांच्या रूममध्ये डोकावत असते. ते काय करता आहे, तेवढ्याशा रूममध्ये कसं ॲडजस्ट करता आहे हे बघायला ती आलेली असते. पण सगळेजण खूप खुश असतात. मुलं, वसुंधरा, आकाश खूप छान एन्जॉय करत असतात. नंतर ती बाहेर आलेली असते आणि तिला एका माणसाचा फोन आलेला असतो. तो तोच माणूस असतो जो विशाखाला धमकी देत असतो की मला 1 करोड रुपये दे, नाहीतर तुझं पितळ मी ठाकूर कुटुंबियांसमोर उघडं पाडेल. आणि त्यानेच तनयाला फोन केलेला असतो. तनया म्हणते कोण बोलताय? तेवढ्यात तो म्हणतो की हे बघ, तुला तुझी आई सुखरूप हवी असेल ना तर मला 1 करोड रुपये हवे आहे आणि तू जर नाही दिले तर तुझं आणि तुझ्या मम्माचं भांडं मी सगळ्यांसमोर उघडं पाडेल आणि हो, आकाशला मारण्यामध्ये तुझ्या मम्माचाच हात होता हे सगळ्यांना सांगेल. मग बसा तुम्ही जेलमध्ये खडी फोडत. तनया म्हणते हे बघा, माझा काय संबंध आहे याच्याशी? तुमचे पैसे तुम्हाला मागायचेच आहे तर माझ्या मम्माकडे मागा ना, माझ्याकडे कशाला मागताय? तो माणूस म्हणतो की हो का, तुझ्या मम्माकडे मागायला हवे का? पण तू त्यांचीच मुलगी आहेस ना आणि तू ठाकूर कुटुंबियांना लुबाडू शकते, त्यांच्याकडनं घेऊ शकते पैसे. तू काहीही कर पण मला माझे पैसे हवेत आणि जर ते नाही दिले तर मी काय करू शकतो ना हे तुला माहिती आहे. नाही, तुम्हा दोघी मायलेकींना ना एक धक्का द्यायलाच पाहिजे आणि काहीतरी करायलाच पाहिजे, त्याशिवाय तुम्ही सुधारणार नाही आहात. आणि हो, मला माझे पैसे हवे आहेत हे मी तुला शेवटचं सांगतोय. जर नाही मिळाले तर आकाशला मारण्यामागे तुझ्या मम्माचा हात होता आणि तू सुद्धा त्याच्यामध्ये सामील होती हे सगळ्यांना मी सांगणार आहे, तुझ्या घरच्यांना, ठाकूर कुटुंबियांना, सगळ्यांनाच. असं बोलून तो फोन कट करतो. तनया आता चांगलीच घाबरलेली असते, तिला चांगला घाम फुटलेला असतो. तिने विशाखाला फोन केलेला असतो. विशाखा म्हणते काय ग, एवढ्या रात्री कशाला फोन केला? तनया म्हणते अगं मम्मा, त्या माणसाचा मला फोन आला होता, तो मला धमकी देत होता की पैसे नाही दिले तर आपल्या दोघींचंही पितळ तो सगळ्यांसमोर उघडं पाडणार आहे ते. विशाखा म्हणते तनया तू माझी मदत करू शकते ना ग? तनया म्हणते हे बघ, त्या माणसाला फोन करून तू सांगायचं आहेस की मला याच्यापुढे फोन करायचा नाही. अगं कोणी ऐकलं तर किती फजिती होईल. एकतर आधी संसार मोडता मोडता राहिला तुझ्या 50 लाख रुपयांमुळे, आता परत काय झालं तर? विशाखा म्हणते अगं कशी मुलगी आहेस तू, मला मदत करायची सोडून तुला तुझी पडलेली आहे. हे सगळं मी तुझ्यासाठीच केलंय की नाही तनया? तनया म्हणते हे बघ मम्मा, मला काहीच माहिती नाही, पण याच्यापुढे मला पैसे मागायचे नाही किंवा मला फोन करायचा नाही. आणि त्या माणसालाही सांगून टाक की त्याने मला फोन करायचा नाहीये, त्याचे पैसे ना तू लवकरात लवकर देऊन टाक. असं बोलून ती फोन कट करते. तिच्या मागे जयश्री उभी असते. जयश्री म्हणते काय ग तनया, कोणाशी बोलत होती एवढ्या रात्री? तनया म्हणते काही नाही आई, मम्माचा फोन होता, बाळाची चौकशी करत होती, माझ्या तब्येतीची चौकशी करत होती, सगळं व्यवस्थित आहे ना हे सांगितलं आहे मी तिला. जयश्री म्हणते आईचं मन आहे, तिला काळजी वाटणारच, पण तिला सांग की काळजी करण्याची काही आवश्यकता नाहीये. आणि हो, विशाखाला काही लागलं तर तिला मला फोन करायला सांग, तुला नाही, तुला टेन्शन देण्याची काही गरज नाहीये. आणि हो तनया, आता असं रात्री अपरात्री जागणं ना सोडून दे, तुझ्या बाळाच्या आणि तुझ्या तब्येतीसाठी ते चांगलं नाहीये. निदान 8 तास तरी झोप तुम्हाला मिळायलाच हवी, म्हणजे तुझा देखील पूर्ण आराम होईल आणि बाळाचा देखील. त्यामुळे अशी दगदग करायची नाही आणि रात्री जागायचं तर अजिबात नाही. आणि हो, फोनचा वापर जरा कमी कर आता, कळलं का? आणि जा आता जाऊन झोप. तनया म्हणते हो आई.
आणि तनयावरती निघून गेलेली असते. आता सकाळ झालेली असते आणि तनयाला खूप भूक लागलेली असते. तिचं सगळं आवरून झालेलं असतं. ती म्हणते, काय हे 10 वाजले, ही वसुंधरा अजून नाश्ता कशी घेऊन आली नाही. ती जयश्रीला आता फोन लावते. जयश्री माळ जपत असते. ती म्हणते, ही तनया घरातल्या घरात का फोन करते? आणि ती फोन रिसीव्ह करते. तनया म्हणते, आई अहो 10 वाजले. जयश्री म्हणते, मग काय झालं, तुला कुठे काय काम आहे? तनया म्हणते, तसं नाही, पण माझा नाश्ता अजून आलेला नाहीये, मला खूप भूक लागली. जयश्री म्हणते, काय वसुंधरा अजून नाश्ता घेऊन आली नाहीये का? ती वसुंधराला आता आवाज देते, वसुंधरा ए वसुंधरा कुठेस तू, अगं तनयाला नाश्ता दे. तनयाच्या रूममध्ये तोपर्यंत वसुंधरा पोहोचलेली असते आणि ती आता ओरडून जयश्रीला सांगत असते, अहो आई मी इथेच आहे तनयाच्या रूममध्ये, तिला नाश्ताच घेऊन आलेली आहे. जयश्री म्हणते, काय ही तनया, बघायचं ना आधी आणि मग मला बोलायचं. आणि ती फोन कट करते. तनया म्हणते, काय ग कधी आलीस तू, मला दिसली सुद्धा नाही. वसुंधरा म्हणते, ते महत्वाचं नाहीये, पण तुझी संधी हुकली मात्र. तुला हेच हवं होतं ना की आईने मला ओरडावं, त्यांची बोलणी मला ऐकावी लागावी, पण आता तसं काही झालेलं नाही. मी वेळेतच नाश्ता घेऊन आलेली आहे. आणि हो, तुझ्या माहितीसाठी सांगते की तुझ्या अशा अनेक संध्या आता हुकणार आहे आणि मला बोलणे खावी लागणार नाहीये. घे हा तुझा नाश्ता घे, करून घे, भूक लागली असेल ना तुला. आणि हो, मी समजूच शकते प्रेग्नेन्सीमध्ये अशी चिडचिड होणं साहजिक असतं. घे आता चल नाश्ता करून घे बरं. आणि ती तनयाला नाश्ता देते. तनया म्हणते, हे काय, हा नाश्ता आहे माझा, असं बेचव सूप वगैरे सॅलड वगैरे मी नाही खाणार. वसुंधरा म्हणते, हे बघ तू प्रेग्नेंट आहे, तुला हे खावंच लागेल, कारण याच्यामध्ये पोषण असतं. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते, हे सगळं मला आईनेच सांगितलंय तुला द्यायला, आता तरी तुला खावंच लागेल हे सगळं. तनया म्हणते, तुला माझे हाल बघायचे आहेत ना, मला असं बेचव जेवण देऊन उपासमार करायची ना माझी, मला माहिती आहे तुझं काय प्लॅनिंग आहे ते, पण मी अजिबात खाणार नाहीये. वसुंधरा म्हणते, देऊ का आईंना आवाज? तनया म्हणते, नको नको थांब, खाते मी. आणि वसुंधरा तिला आता स्वतःच्या हाताने ते सूप वगैरे भरवत असते. तनया म्हणते, शी कशी चव आहे, अगदी बेचव आहे हे, मला नको हे सूप वगैरे, जा माझ्यासाठी ना काहीतरी वेगळं नाश्ता आण. वसुंधरा म्हणते, नाही असं चालणार नाहीये, तू आता प्रेग्नेंट आहे, तुझ्यासाठी आणि बाळाच्या पोषणासाठी हे अगदी पौष्टिक असं जेवण आहे आणि हेच तुला करावं लागणार आहे. पुढचे निदान 1 वर्ष तरी तुला असंच सूप सॅलड नाश्त्यामध्ये खावं लागणार आहे. आणि फक्त हेच नाही तर मेथीची भाजी, शेपूची भाजी, नंतर ज्वारी, बाजरी, नाचणी याच्या भाकरी, त्याच्यानंतर तांदळाच्या पिठाची पेज, मुगाच्या डाळीचं पाणी, हे सगळं तुझ्या आहारामध्ये असणार आहे. त्यामुळे तुला तिखट, चमचमीत, तेलकट, पिझ्झा, बर्गर असं अजिबात खाता येणार नाहीये. तनया म्हणते, हे काय, मी असं नाही करू शकत. वसुंधरा म्हणते, तुला करावंच लागेल, तुझ्या बाळाच्या तब्येतीसाठी आणि तुझ्या तब्येतीसाठी हेच चांगलं असणार आहे. आणि तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी तू वेळेवर जेवण करते आहेस की नाही, आम्ही जे जेवण तुला देतोय ते तू खातेस की नाही, हे सगळं बघण्यासाठी एक मी विशेष व्यक्ती नेमलेली आहे आणि ती म्हणजे वहिनी. या वहिनी आतमध्ये तिने आता अवनीला बोलवलेलं असतं आणि ती अवनीला सांगत असते की हिच्याकडनं हे सगळं संपवून घेण्याची जबाबदारी तुमची आहे वहिनी, आता तुम्हीच बघा काय करायचं ते. अवनी म्हणते हो तू टेन्शन घेऊ नको, तू जा, मी बघते. आता अवनी म्हणते चल तनया नाश्ता करून घे बरं, मी तुला भरवते सूप, ये इकडे. तनया म्हणते नाही नाही, मला अजिबात हे घ्यायचं नाहीये. अवनी म्हणते हे बघा, तू जर घेतलं नाहीस तर मी आईंना आवाज देईन. तनया म्हणते ठीक आहे. अवनी आता तिला सूप वगैरे पाजत असते. तनया म्हणते हे काय मला नाही पाहिजे, खूप कडू आहे. अवनी म्हणते अगं घ्यावं लागेल तुला, चल घे बरं लवकर. तनया आणि अवनी आता या तनया एकमेकींसोबत बोलत असतात. वसुंधरा आता जिन्यावरून खाली येत असते, तोच आकाश तिथे येतो. आकाश म्हणतो अहो वसुंधरा हळूहळू हळू. वसुंधरा म्हणते काय झालं आकाशराव, तुम्हाला काय झालंय का? आकाशराव म्हणतो की नाही मला काही झालेलं नाही. अहो पण तुम्ही असं जिन्यावरून असं घाईघाईने खाली याल तर पडाल ना, आणि तुम्हाला उचलण्यासाठी तुम्हाला सावरण्यासाठी मग मला यावं लागेल की नाही पुढे. वसुंधरा म्हणते काय फ्लर्ट करताय का माझ्याबरोबर? आकाश म्हणतो नाही, लग्नाच्या बायकोसोबत प्रेम व्यक्त करण्यासाठी फ्लर्ट करण्यापेक्षा रोमांस करायला मला जास्त आवडेल. वसुंधरा म्हणते आज तुमचा सकाळी सकाळी मूड वेगळाच दिसतोय. आकाश म्हणतो हो वेगळाच आहे की, या आता खाली. आता आकाश वसुंधराला हात पकडून खाली आणत असतो. छान रोमॅन्टिक असा तो सीन असतो. वसुंधरा आणि आकाश एकमेकांकडे बघत असतात आणि एकमेकांसोबत ते क्षण ते एन्जॉय करत असतात. तेवढ्यात खाली येताना वसुंधराचा पाय घसरतो आणि आकाश तिला सावरतो आणि एकमेकांमध्ये ते परत हरवले जातात. आकाश म्हणतो आता याला काय म्हणायचं बरं. वसुंधरा लाजते आणि किचनमध्ये निघून जाते आणि म्हणते इकडे या, हा घ्या तुमचा टिफिन, आणि हो टिफिन परत आणायचं नाहीये, पूर्ण संपवायचं आहे. आकाश म्हणतो हो का, माझं असं पोट सुटलेलं आवडणार आहे का तुम्हाला जास्तीचं खाऊन? वसुंधरा म्हणते तसं नाही हो, पण पूर्ण टिफिन संपवायचं आहे आणि असं माझं पोट सुटलं म्हणजे तुम्ही मला रिजेक्ट तर नाही ना करणार, म्हणजे मी तेव्हाही आवडेल ना तुम्हाला? वसू म्हणते आकाशराव असं काय बोलताय तुम्ही, अहो प्रेम हे दिसण्यावरती अवलंबून नसतं, मुळात नवरा बायकोंचं एकमेकांवरती प्रेम असायलाच हवं आणि ते दिसण्यावरती किंवा शरीरावरती नाही तर समोरच्याच्या मनावरती त्याच्या विचारांवरती करायचं असतं. शरीर हे फक्त प्रेम व्यक्त करण्याचं एक साधन आहे, साध्य नाही. आकाश म्हणतो बरोबर कळलं मला, मला माहिती आहे, निदान ह्या निमित्ताने तरी तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त केलं, पण मला ते 3 मॅजिकल वर्ड्स ऐकायला आवडेल, काय म्हणताय ना माझ्यासाठी? वसुंधरा आता लाजायला लागते. आकाश म्हणतो प्लीज वसुंधरा बोला ना की तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ते, आणि मला ते बोलून दाखवा. त्यांचं असं चालू असतं. तेवढ्या तिकडून जयश्री येते. ती एकमेकांना त्यांना बघते आणि म्हणते आकाश अरे तू इकडे आहेस का? आकाश म्हणतो हो. वसुंधरा आणि आकाश आता पुढे येतात. जयश्री म्हणत असते आकाश तुझ्याशी जरा मला बोलायचंय. अरे उद्या घरामध्ये मोठी पूजा आहे महत्वाची, त्यामुळे तुम्ही सगळे मला घरी हवे आहात, ऑफिसला सुट्टी द्यायची. आकाश म्हणतो पण काय आहे आई? आता जयश्री म्हणते की उद्या घरामध्ये नवग्रहांची शांती आहे, तसंच गर्भसंस्कारांचा सुद्धा कार्यक्रम आहे. अवनीचं बाळ तनयाचं बाळ येणार आहे की नाही आता? अखिल आणि तनया यांचं बाळ सुखरूप असावं, तिची प्रेग्नेन्सी आणि डिलिव्हरी व्यवस्थित व्हावी म्हणून ही पूजा ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही इथेच थांबायचं आहे. उद्या खऱ्या अर्थाने ठाकूर घराण्याला खरा वारसदार मिळणार आहे, त्यामुळे मी तर फारच खुश आहे.
आणि आकाश म्हणतो की खरा वारसदार म्हणजे काय गं? जयश्री म्हणते अरे म्हणजे अखिलचं बाळ. आता अखिललाही वाटत असेल की नाही एवढी मोठी जबाबदारी त्याने स्वीकारली आहे, एवढा मोठा कंपनीचा तो CEO आहे, मग पुढे ही जबाबदारी कोणावर टाकायची? मग त्यालाही वाटत असेल की त्याचा मुलगा असावा आणि मला सुद्धा वाटतंय, त्यामुळे ही प्रार्थना आम्ही करणार आहोत आणि आपल्या घराण्याचा खरा वारसदार हा अवनी, तनया आणि अखिल यांचंच बाळ असणार आहे. आता आकाश म्हणतो अगं आई असं काय करते, वारसदार म्हणून मुली नाही असू शकत का? आजकाल मुली मुलांच्या पुढे चाललेल्या आहेत आणि आता तरी तुझे विचार बदल ना. जयश्री म्हणते नाही रे, चिनू म्हणू कसं, परक्याचं धन शेवटी, त्यामुळे त्या वारसदार कसं काय होऊ शकतील ना. आकाश म्हणतो अगं मग बनी आहे की? जयश्री म्हणते नाही, बनीला मी या घरचा वारसदार मानतच नाही, तो आपला रक्ताचाही नाही आहे आणि नात्याचाही नाहीये, त्यामुळे खरा वारसदार हा आपल्या रक्ताचा म्हणजे अखिलचाच बाळ असणार आहे. आता आकाशला वाईट वाटत असतो, तो म्हणत असतो आई अगं बनी माझा मुलगा आहे. जयश्री म्हणते नाही, तो तुझा मुलगा फक्त कागदोपत्री आहे, नात्याने आणि रक्ताने नाहीये आणि मी त्याला खरा वारसदार मानतच नाही, त्यामुळे ही प्रॉपर्टी कोणाच्याही घशात मला जाऊ द्यायची नाहीये आणि मला माहिती ना कोणाचे काय विचार आहेत ते, पण मी तुला सांगून ठेवते आपल्या ठाकूरांची सगळी इस्टेट आणि प्रॉपर्टी अखिलच्याच बाळाच्या नावावर असणार आहे आणि एवढा मोठा डोलारा सुद्धा बिझनेसचा तोच सांभाळणार आहे. तिचं हे बोलणं ऐकून आकाशला खूप वाईट वाटत असतं, पण आकाश आता खूप अपसेट झालेला असतो जयश्रीचं हे बोलणं ऐकून. तेवढ्यात वसुंधरा म्हणते अहो तुम्ही मनाला नका लावून घेऊ आणि मला सुद्धा खरं तर वाईट वाटत नाहीये, जा बरं चला ऑफिसला जाण्यासाठी निघा तुम्ही आणि काही विचार करण्याची गरज नाहीये. ती आकाशला ऑफिसला पाठवते. आता जयश्री तिच्या मागे येऊन उभी राहते आणि म्हणते तुला तर वाईट वाटलंच असणार ना गं, तुला कसं वाईट नाही वाटणार तुझ्या मुलाला बोलल्यावरती, आणि तुझा खरा हेतू या घरामध्ये येण्याचा हाच होता, प्रॉपर्टी आणि इस्टेट पाहिजे होती तुला, त्यामुळे तुला वाईट वाटणार आणि असं होणारच नाही. वसुंधरा म्हणते आई खरं सांगू का, मला खरंच वाईट वाटलेलं नाहीये, तुमच्या बोलण्याचा मी आता विचार करणं सोडून दिलेला आहे आणि हो या प्रॉपर्टीसाठी इस्टेटीसाठी मी इथे आलेली नाहीये आणि आकाशरावांनी त्यांची खरी इस्टेट प्रॉपर्टी ही बनीच्या आणि माझ्या नावावर कधीच केलेली आहे, त्यामुळे मला ह्या प्रॉपर्टीचं ना काही कौतुकच नाहीये. आता वसुंधराचं असं बोलणं ऐकते जयश्रीला खूप आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते काय केलंय आकाशने तुझ्या नावावर आणि बनीच्या नावावर आणि त्याने मला सांगितलं सुद्धा नाही, बोल लवकर काय केलंय ते. वसुंधरा म्हणते त्यांचं प्रेम, त्यांचं आमच्यासाठी जे प्रेम आहे ना त्याला त्यांना कुणाची परवानगीही घेण्याची गरज नाहीये आणि ती प्रॉपर्टी आमच्या नावावर करण्यासाठी ते तुम्हाला विचारायला बांधील नाहीये किंवा ती अशी प्रॉपर्टी आहे ना की माझ्याकडून किंवा माझ्या मुलाकडून कोणीही ती हिरावून घेऊ शकत नाहीये. त्यामुळे आकाशरावांचं प्रेम, एवढी मौल्यवान प्रॉपर्टी माझ्याकडे असताना या इस्टेटीचं मला काहीच कौतुक नाहीये. तिचं हे बोलणं ऐकून जयश्री आता जास्तच संतापते. वसुंधरा काहीही केल्या आपल्याकडून हरत नाहीये आणि तिचाच तोरा हा वरचढ असतो नेहमी, तिचंच पारडं नेहमी जड असतं. हे बघून जयश्रीला आश्चर्यचकित वाटत असतं आणि हरल्यासारखं देखील वाटत असतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.